जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे जूचंद्र. आज आपण आलो येराची खाडी येथे. पाहू शकता या खाडीतला गाळ अजून किती दिवस झाले काढले गेले नाही आहे. बघा, पाहू शकता इतका घाण झालेला आहे इकडे. खाडीतला गाळ काढायला हवा तर पाणी वाहून जाईल, तर हे पाणी आपल्या जूचंद्र गावामध्ये शिरण्याची शक्यता आहे. पाहू शकता येराची खाडी म्हणतात त्याला पुन्हा एकदा एका पाहू शकता. आणि हे जे अतिक्रमण झालेलं आहे ते ते पण हटवण्यात आलं. वीस फुटाची खाडी आहे आपली, वीस फुटाची खाडी आहे. ग्राम वारंवार तक्रार करूनही हे काम झालेलं नाही आहे. वीस फुटाची खाडी करून द्यावी, जे अतिक्रमण आहे ते हटवून द्यावं अशी ग्रामस्थांची विनंती आहे. पाहू शकता. आणि वीस फुटाची खाडी करून द्या. ज्याप्रमाणे ही खाडी वीस फुटाची केलेली आहे, ज्याप्रमाणे ही गाडी वीस फुटाची केलेली आहे त्याप्रमाणे ही गाडी सुद्धा वीस फुटाची करून द्या. पाहू शकता. बघा, ही खाडी सुद्धा वीस फुटाची केलेली आहे. या साईडला हा खाडीचा दुसरा भाग आहे. इथला गाळ काढला मग तिकडा गाळ काढ काढला नाही. आणि जी मँग्रोव्ह कटिंग झालेली आहे ती मँग्रोव्ह एक झाड तोडल्यावर तर वीस झाडं लावली पाहिजे अशी मागणी आहे ग्रामस्थांची. एक मँग्रोव्हचं झाड तोडल्यावर वीस झाडं लावून घेतली पाहिजे, तर आता हे मँग्रोव्ह जरा चांगला जाईल. आणि ज्याप्रमाणे ही गाडी कशी केलेली आहे तशी त्या साईडचा सुद्धा भाग चांगला करण्यात यावा ही नम्र विनंती. जय महाराष्ट्र.